नमस्कार छोट्यांनो, सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आपला छोटा मित्र आहे ना रायन, त्यांनी फरमाईश केली आहे इंडिपेंडन्स डेच्या गोष्टीची. चला तर मग ऐकूया गोष्ट. आजच्या गोष्टीचं नाव आहे अनोखा स्वातंत्र्य दिन. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आज भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्या दुष्ट ब्रिटिशांना परत त्यांच्या देशात घालवून दिलं. सगळेजण किती खुशीत आहेत. सगळीकडे सुकामेव्याची पाकिटं वाटली जात आहेत. काय छान वाटतंय. पण यासाठी कितीतरी जणांनी बलिदान दिलंय. आपलं संपूर्ण आयुष्य भारताच्या स्वातंत्र्याकरिता अर्पण केलंय. आणि हे सगळे स्वातंत्र्य सेनानी तर झालेच, पण अगदी साध्या लोकांनी सुद्धा आपल्याकडचे दागिने, पैसे भारताच्या स्वातंत्र्याकरता आपली मदत म्हणून दिलेत. कितीतरी जणांनी गुप्तपणे या स्वातंत्र्य सैनिकांना लपण्यासाठी आपल्या घरी जागा दिल्यात. या सगळ्यांचाच या स्वातंत्र्य लढ्यात फार मोठा वाटा आहे आणि या सगळ्याची मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. ए मीरा, तू कसली प्रत्यक्ष साक्षीदार आहेस? आपण फक्त दहा वर्षांचे आहोत, माहिती आहे ना? आणि भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली सुद्धा. ए आदित्य, गप्प बस रे, उगीच मध्ये मध्ये बोलू नकोस. मी तुझ्याशी नंतर बोलते, थांब जरा. हं, तर काय सांगत होते मी? हां, तर ह्या स्वातंत्र्य लढ्याची आणि स्वातंत्र्याची मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. मी म्हणजे कोण माहिती आहे? मी म्हणजे भारतभूमी. आणि माझ्या या पुत्रांनी मला चक्क आईचा दर्जा दिला, मला भारत माता केलं आणि आपल्या या भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी इतका मोठा लढा दिला, खूप त्याग केला. त्याचंच हे फळ. यांनी माझं हृदय आज भरून आलंय आणि मला सगळ्यांचाच अभिमान वाटतोय. हं, बोल आदित्य, काय म्हणत होतास? कशाला रे मध्ये मध्ये बोलत असतोस? अच्छा, तू भाषणाची तयारी करत होतीस का? मी म्हटलं तू कशी काय साक्षीदार झालीस स्वातंत्र्य लढ्याची? हो, आता कळलं ना पण तुला? हं. ए आदित्य, तू काय करणार आहेस रे पंधरा ऑगस्टला?
मी मी तर ट्रिपला जातोय. यावेळी सोमवारी आलाय ना पंधरा ऑगस्ट, त्यामुळे शनिवार, रविवार, सोमवार अशी तीन दिवस सलग सुट्टी आली आहे. त्यामुळे आईबाबांनी मस्त ट्रिप प्लॅन केली आहे. काय आदित्य, शी, ध्वजवंदनाला तरी तू आलं पाहिजेस. हे काही बरोबर नाही हं तुझं. भाषण वगैरे नसेल करायचं तर नको करूस. आणि काय कर, तू काय करतेस दरवर्षी? दरवर्षी आपली माईकसमोर जाऊन उभी राहतेस आणि भाषण देतेस. आपण जनगणमन म्हणतो, पेढा खातो आणि घरी येतो. फार फार तर काय, युनिफॉर्मवर एक झेंडा लावतो. तेवढ्यासाठी का थांबू मी? त्यापेक्षा आईबाबांनी मस्त रिसॉर्ट बुक केलंय. तिथे स्विमिंग पूल आहे आणि केवढे तरी गेम्स आहेत माहितीये. खरंच रे आदित्य, तू म्हणाल्यावर मला खरंच वाटतंय की आपण दरवर्षी पंधरा ऑगस्टला तेच तर करतो, काहीच वेगळं करत नाही. खरं तर असं नसलं पाहिजे. म्हणजे तुझं सुट्टीला जाणं अजिबातच बरोबर नाहीये. मी तर थोडा वेगळा विचार करते. आपण काहीतरी वेगळं करायला हवं. तुला माहितीये, परवा माझा एक मामा आला होता. तो आर्मीमध्ये आहे. त्यांनी मला युद्धाच्या इतक्या चित्तथरारक गोष्टी सांगितल्या. बाप रे, आपल्याला स्वातंत्र्य मिळवून द्यायला तर खूप जणांनी लढा दिलाय, पण तसंच आपले आत्ताचे जे सैनिक सीमेवर लढतायत ते हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी किती कष्ट घेतायत माहितीये तुला? कधीही बॉम्ब येऊन पडू शकतो त्यांच्यावर, तरी ते घाबरत नाहीत आणि आपल्यासाठी लढतात. माझ्या मामाचे एक दोन मित्र तर शहीद पण झालेत. मला इतकं वाईट वाटलं हे ऐकून. त्यांच्या घरच्यांना कसं वाटलं असेल. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की ह्या पंधरा ऑगस्टला आपण काहीतरी वेगळं करायला हवं. नुसतं राष्ट्रगीत म्हणून काही स्वातंत्र्य दिन साजरा होत नाही. त्यावर आदित्य म्हणाला, खरंच ग मीरा, तू म्हणतेस ते शंभर टक्के बरोबर आहे. माझा पण एक काका पोलीस इन्स्पेक्टर आहे. आपल्या मुंबईवर जेव्हा हल्ला झाला ना, त्या लढ्यात तोही होता. त्यांनी पण मला सांगितलं होतं की ताजमध्ये कसे ते आतंकवादी घुसले होते, कसं लोकांना डांबून ठेवलं होतं, कितीतरी जणांना मारलं. तेव्हा आपल्या पोलिसांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कसा लढा दिला. खरं आहे गं तू म्हणतेस ते. ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालंय आणि ज्यांच्यामुळे आता ते टिकून राहिलंय आणि राखलं जातंय, त्या सगळ्यांसाठीच आपण काहीतरी करायला हवं. हो ना, काय करता येईल रे? तसंच आपण लहान असलो तरी आपण आपल्या देशासाठी काय करू शकतो याचाही विचार करूया जरा.
मीरा आणि आदित्यचं हे बोलणं त्यांच्या बाई ऐकत होत्या. त्या म्हणाल्या, मीरा, आदित्य, तुम्ही किती छान आणि बरोबर बोलताय. चला मुलांनो, सगळ्यांनी जरा इकडे लक्ष द्या बरं. या वर्षीचा स्वातंत्र्य दिन आपल्याला एकदम वेगळा साजरा करायचा आहे. सांगा बरं, कुणाला काही कल्पना सुचतायत का? बाई बाई मी सांगू? मध्ये पेपरमध्ये मी वाचलं होतं की गावातल्या एका शाळेनी पंधरा ऑगस्टला वृक्षारोपण केलं होतं. आपण पण करायचं? आणि मला असं वाटतंय की आपण प्रत्येक झाडाला टिळक, सावरकर, भगतसिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई, तसंच अगदी डॉक्टर अब्दुल कलाम किंवा आत्ता कोरोनामध्ये भारतातल्या ज्या शास्त्रज्ञांनी वॅक्सिन तयार केलं ना, ते सगळे शास्त्रज्ञ, अशी कुणाकुणाची नावं देता येतील अशी नावं देऊया. त्यामुळे आपण नुसती झाडं न लावता त्यांची निगा पण राखू. कशी वाटली आयडिया? अरे वा, फारच छान, मस्त राहुल. ठरलं तर मग आयडिया नंबर एक, वृक्षारोपण. अजून कोण काय सांगेल? बाई बाई, हां बोल आदित्य. मी मगाशी म्हटलं ना, माझा काका जो पोलीस इन्स्पेक्टर आहे तो तो ना अशा लोकांच्या गोष्टी सांगतो ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी खूप कार्य केलंय, पण ते आपल्या कुणाला माहितीच नाहीये, कारण ते कधी समोरच आले नाहीत. पण ते पण खरं तर स्वातंत्र्य लढ्याचे हिरो आहेत. अरे वा, फारच उत्तम. ठरलं. आयडिया नंबर दोन, स्वातंत्र्य लढ्यातील माहीत नसलेल्या हिरोजच्या गोष्टी ऐकायच्या पोलीस इन्स्पेक्टर काकांकडून. हां सांग सोनाली. बाई बाई, आपण आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समधल्या खऱ्या हिरोजसाठी छान छान पत्र, कविता, चित्र असं पाठवायचं का पंधरा ऑगस्टला? म्हणजे त्यांना हुरूप येईल आणि आपल्यासाठी ते हिरो आहेत हे त्यांना कळेल. वा, मस्तच. आयडिया नंबर तीन, हिरोजना शुभेच्छा चिठ्ठी पाठवणे. आता चौथी आयडिया मीच देते हं. या सगळ्यांबरोबरच आपले जे स्वच्छता कामगार आहेत ना, तेही खूप महत्त्वाचे असतात बरं का. ते कचरा उचलतात, रस्ते झाडतात, आपला देश स्वच्छ ठेवतात. पण त्यांच्याकडे मुलांना शाळेत पाठवण्याकरता पैसे नसतात. तर अशा पाच स्वच्छता कामगारांच्या मुलांचं मोफत शिक्षण आपली शाळा करेल. मी आपल्या मुख्याध्यापिका बाईंशी बोलीन, मला खात्री आहे त्या आनंदाने तयार होतील. तर ही झाली आयडिया नंबर चार. अरे वा, खूप छान छान कल्पना ऐकू येत आहेत या वर्गातून. व्यायामाचे नरेंद्र सर बाहेरून ऐकत होते. मी पण एक कल्पना सुचवू का?
आपली ही छोटी पिढी, ही छोटी मुलं काय बरं करू शकतील देशासाठी, याचाही आपण विचार करू. आणि म्हणूनच मी एका सरांना बोलावणार आहे आणि ते सगळ्या मुलांना कराटे शिकवतील. म्हणजे स्वसंरक्षण आणि गरज पडली तर इतरांच्या सुरक्षेसाठीही ही मुलं कायम तयार असतील. ये कराटे एकदम भारी. आयडिया नंबर पाच. बाई बाई आपण वाचन कट्टा पण सुरू करू ना. आपली इतकी छान लायब्ररी आहे, त्यात सामूहिक वाचन सुरू करू. छान छान पुस्तकं वाचू. मस्त. आणि ही आयडिया नंबर सहा. तर यंदा पंधरा ऑगस्ट आपल्या या सहा आयडियांमुळे एकदम स्पेशल होणार आहे बरं का मुलांनो. सगळे एकदम उत्साहात घरी गेले. आदित्यनी तर घरी गेल्या गेल्या डिक्लेअर केलं की या वर्षी पंधरा ऑगस्टला शाळेतच जायचं, सुट्टी बिट्टी कुछ नाही. आई बाबांनाही शाळेत काय झालं हे ऐकल्यावर खरंच वाटलं आणि ते म्हणाले, खरं आहे रे, आम्ही पण आपल्या सोसायटीमध्ये जेव्हा ध्वजवंदन करतो ना तेव्हा असंच काहीतरी स्पेशल करू. यावर्षी शाळेत आईबाबांनाही निमंत्रण होतं. पंधरा ऑगस्टला शाळेत वेगळंच वातावरण होतं. शाळा छान सजवली होती. एके ठिकाणी शुभेच्छा पेटी होती, सैनिकांसाठी पत्र, कविता, चित्र यासाठी. तसंच छोटी छोटी रोपं आणून ठेवली होती. जवळच्या टेकडीवर त्यांचं वृक्षारोपण होणार होतं. पोलीस इन्स्पेक्टर पण आले होते. त्यांनी कितीतरी माहीत नसलेल्या स्वातंत्र्य लढ्यातल्या हिरोजच्या गोष्टी सांगितल्या. वाचनकट्टा सुरू झाला. कराटेचे सर सगळ्या मुलांना भेटले. तसंच पाच सफाई कामगारही त्यांच्या मुलांना घेऊन आले होते. त्यांचे डोळे भरून आले होते. त्यांनी बाईंना thank you म्हटलं. तुमच्यामुळे आमची मुलं शिकू शकणार आहेत. त्यावर बाई म्हणाल्या, अहो तुमच्यामुळे आपला देश स्वच्छ राहतोय, मग अशी एकमेकांची मदत करायलाच हवी. मग मुख्याध्यापिका बाईंचं भाषण होतं आणि त्यात त्यांनी एकदम मस्त विचार मांडला. आपण नवीन वर्ष सुरू झालं की कसं स्वतःसाठी काहीतरी संकल्प करतो. मी आता लवकर उठणार, मी आता खोटं बोलणार नाही. तसंच या वर्षीपासून दरवर्षी आपण पंधरा ऑगस्टला काहीतरी संकल्प करू आणि तो असेल देशहितासाठी. मस्त. मीरा आणि आदित्यच्या शाळेमध्ये आज एकदम अनोखा स्वातंत्र्य दिन साजरा झाला.
त्या दिवशी ध्वजवंदनाच्या वेळी आणि राष्ट्रगीताच्या वेळी विद्यार्थी, पालक आणि शिक्षक सगळ्यांच्याच मनात एक वेगळीच भावना होती. सगळ्यांनाच आपल्या देशाचा खूप खूप अभिमान वाटत होता.
चला गड्यांनो मिळूनी सारे स्वयंशिस्तीनी देश घडवूया. स्वातंत्र्यदिनी देशहिताचा एक नवा संकल्प करूया. काय, कसा वाटला हा अनोखा स्वातंत्र्य दिन? आवडली का इंडिपेंडन्स डेची गोष्ट? मग आपणही सगळ्यांनी यावर्षीच्या पंधरा ऑगस्टपासून असाच एक संकल्प करायचा का काहीतरी जो देशहिताचा असेल?
आणि हो, पूजाताईंनी मागच्या गोष्टीच्या वेळेला सांगितलंच आहे की आता ही गोष्ट जी आहे ना, ही आपल्या सीझन टूची शेवटची गोष्ट. फरमाईशींचा सीझन टू आता आपला आज संपला, पण सीझन थ्री घेऊन आम्ही लवकरच परत येणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे का सीझन थ्रीमध्ये कुठल्या गोष्टी असणार आहेत ते? सीझन थ्री असणार आहे पौराणिक कथांचा आणि संस्कृत गोष्टींचा. एकदम भन्नाट सीझन असणार आहे. चला तर मग आता भेटूया पुढच्या सीझनच्या वेळेला लवकरच. अच्छा.